मुंबई शिक्षक मतदार संघाची निवडणूक पुढे ढकला, शिक्षक भारतीची मागणी. आमदार कपिल पाटील आणि सुभाष किसन मोरे यांचे भारत निर्वाचन आयोगाला निवेदन. भारत निर्वाचन आयोगाने दिनांक 8 मे रोजी प्रेस नोट जारी करत मुंबई शिक्षक मतदारसंघ राज्यातील शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला. त्यानुसार मुंबई मतदारसंघासाठी 10 जून 2024 रोजी मतदान होणार आहे. मात्र शाळा 15 जूननंतर सुरू असल्यामुळे सुट्ट्यांवर गेलेले शिक्षक मतदारामध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार कपिल पाटील आणि शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष किसन मोरे यांनी दिल्लीत आज भारत निर्वाचन आयोगाला निवेदन दिले. सुट्ट्यांमुळे मतदार मतदानापासून वंचित राहू शकतो यासंबंधीची वस्तुस्थिती निर्वाचन आयोगासमोर मांडली. जूनच्या शेवटच्या आठवड्यात निवडणुका घेण्याची विनंती केली. दिल्लीतून महाराष्ट्रात आलेल्या निर्वाचन आयोगाच्या निरीक्षकांना शिक्षक भारतीचे प्रतिनिधी सचिन बनसोडे यांनी मंत्रालयात आज भेट घेऊन निवेदन दिले. 10 जूनला निवडणुका घेतल्यास मतदानावर विपरीत परिणाम होईल याबद्दल माहिती दिली. मतदानाच्या तारखेबद्दल गोंधळ होऊ शकतो हे गृहीत धरून कपिल पाटील यांनी निर्वाचन आयोगाचे राज्यातील प्रमुख असलेले मुख्य निवडणूक अधिकारी यांना याबाबत फेब्रुवारीत निवेदन दिले होते. मतदानाची तारीख शाळा सुरू झाल्यानंतर घेण्याची विनंती केली होती. त्यानुसार जूनच्या शेवटच्या आठवड्यात मतदान घेण्याबाबत त्यांनी भारत निर्वाचन आयोगाकडे 13 एप्रिल रोजी शिफारस केली होती. निवडणूक 10ला पण मतदार गावाला. भारत निर्वाचन आयोगाने जारी केलेल्या कार्यक्रमानुसार मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर, नाशिक शिक्षक आणि मुंबई शिक्षक या 4 मतदारसंघासाठी 10 जून 2024 रोजी मतदान होणार आहे. मात्र सध्या महाराष्ट्रात उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत आणि शिक्षक एकतर त्यांच्या मूळ गावी गेले आहेत किंवा कुटुंबासह फिरायला गेलेले आहेत. मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात. 15 जून आणि 18 जून रोजी शाळा पुन्हा सुरू होत आहे आणि त्यामुळे शिक्षक आणि पदवीधर 10 जून 2024 रोजी मतदान करण्यासाठी त्यापूर्वी परत येतील अशी अपेक्षा करणे केवळ अशक्य आहे. उत्तर भारतीय शिक्षकही 11 जूननंतर येणार. मुंबईतील शिक्षक पदवीधर मतदारसंघात उत्तर भारतीय मतदारही मोठ्या संख्येने आहेत. ते टीचर्स स्पेशल ट्रेनने परततील, जी 10 जून 2024 रोजी गोरखपूरवरून निघेल आणि 11 जून 2024 रोजी मुंबईत पोहोचेल. 2018मध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मागील 2018च्या निवडणुकीतही अशीच अनिश्चितता होती. मतदानाची तारीख 8 जून 2018 ही जाहीर केली गेली होती, परंतु आमदार कपिलपाटील त्यांसह भारत निर्वाचन आयोगाकडे रद्दबदली केल्यानंतर तारीख बदलून 25 जून 2018 करण्यात आली. विधान परिषदेच्या वरील चारही सदस्यांचा कार्यकाळ 7 जुलै 2024 रोजी संपत आहे. शिवाय 10 जूनला निवडणूक घेणे हे निर्वाचन आयोगाच्या "No voter to be left behind" या तत्वाशी विसंगत ठरेल, असे कपिल पाटील यांनी निवेदनात म्हटले आहे. शिक्षक भारतीचे कोकण आयुक्त यांना निवेदन. याच संदर्भात कोकण आयुक्त यांनीही आज बैठक बोलावली होती. तिथेही शिक्षक भारतीचे प्रतिनिधी पी. पी. पाटील यांनी निवेदन देऊन मतदानाच्या तारखेत बदल करण्याची मागणी केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी 20 मे रोजी मुंबईत मतदान होणार आहे. त्यामुळे इलेक्शन ड्युटी आणि मतदानाचा हक्क बजावून उशिरा गावी जाणाऱ्या शिक्षक मतदार त्यांच्या कुटुंबियांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. शाळा 15 जूनला सुरू होत असताना 10 जूनला शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मुंबईत येणे जिकरीचे झाले आहे. या सर्व घडामोडीनंतर मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या निवडणूक तारखेमध्ये बदल झाला तर कुटुंबासमवेत सुट्टीवर गेलेले शिक्षक मतदारांना मोठा दिलासा मिळेल, तसेच सर्व मतदारांना मतदानाचा हक्क बजावता येईल, असे सुभाष किसन मोरे यांनी सांगितले आहे.